नवकल्पनांच्या पातळीवर असलेल्या उद्योजकीय शक्यतांना व्यावहारिक पातळीवरील वास्तविक उद्योगक्षेत्रांशी जोडता यावे, यासाठी अनुकूल अशा वातावरणाची आणि व्यासपीठाची निर्मिती करण्याच्या हेतूने राष्ट्रीय बौद्धिक संपदा अर्थात IP यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. उद्योजकांना नवसंजीवनी देणारा हा उपक्रम आहे, असे प्रतिपादन केंद्र सरकारच्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम अर्थात MSME मंत्रालयाचे सहाय्यक संचालक अभय दफ्तरदार यांनी केले. केंद्रीय MSME मंत्रालयाच्या सहयोगाने AIC pinnacle entrepreneurship फोरमच्या वतीने आयोजित दुसऱ्या राष्ट्रीय बौद्धिक संपदा IP यात्रेच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. याप्रसंगी भारत सरकारच्या पेटंट अँड डिझाईन विभागाचे सहनियंत्रक आशिष प्रभात, पिनॅकल इंडस्ट्रीज ग्रुपचे अध्यक्ष अरिहंत मेहता, नेदरलँड्स येथील technical transfer officer Dennis Bevers, Dalit Indian chamber of commerce इंडस्ट्रीजच्या अर्थात डिक्कीचे राष्ट्रीय संयोजिका मैत्रेयी कांबळे, फोरमचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुनील धाडीवाल आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना ते म्हणाले,
आपणा सर्वांना माहिती आहे की आज international IP यात्रा ही जी AIC pinnacle करता आपण आज इथे आयोजित केलेली आहे, ही पुणे रिजनमधल्या फर्स्ट जनरेशन एंटरप्रिनियर, स्टार्टअप्स आणि मायक्रो स्मॉल एंटरप्राइजेस करता फार महत्त्वाची अशी आजची ही सेमिनार किंवा कॉन्फरन्स म्हणता येईल. आणि Government of India, Ministry of MSMEचा प्रतिनिधी म्हणून मी आपल्याला सांगू शकतो की मिनिस्ट्री ऑफ MSME नवीन उद्योजकांसाठी ज्या काही योजना राबवत असतं किंवा ॲज अ पॉलिसी मेकर किंवा आम्ही ज्या स्ट्रॅटेजीज ह्या मायक्रो स्मॉल एंटरप्राइजेस करता करत असतो, त्यातील महत्त्वाची स्ट्रॅटेजी म्हणजे इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी फॅसिलिटेशन सेंटर्स ही आहे. होस्ट इन्स्टिट्यूट बिझनेस इन्क्युबेशन पण आमची जी योजना आहे आणि इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी फॅसिलिटेशन जे आम्ही पूर्ण भारतात दिलेले आहेत, त्यापैकी जे महत्त्व आमच्या महाराष्ट्रामध्ये ज्या IPFCs दिलेले आहेत, त्यापैकी AIC pinnacle हे अतिशय महत्त्वाचं आमचं एक IPFC आहे, ज्यांनी आजपर्यंत बऱ्याचशा स्टार्टअप्सना आणि नवीन उद्योजकांना, ज्यांच्याकडे इनोव्हेटिव्ह आयडिया आहे, त्यांना हँड होल्डिंग सपोर्ट दिलेला आहे. आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, भारत सरकार, मिनिस्ट्री ऑफ MSMEचा हाच एक उद्देश आहे की त्यांना एक अनुकूल असं वातावरण व्हावं, कारण इनोव्हेटिव्ह आयडिया जेव्हा एखादी कमर्शियलायझेशनपर्यंत जाते, तेव्हा त्यांना कमर्शियल एक्सप्लॉयटेशन करणं हा आमच्या IPFCचा एक आम्ही ऑब्जेक्टिव्ह ठेवलेला आहे. त्याप्रमाणे आज इथे टेक्नॉलॉजी ट्रान्सफर किंवा जे IP filing जे आहेत, ज्याला आपण इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीमधल्या पेटंट असू देत, ट्रेडमार्क असू देत, कॉपीराईट असेल, जिओग्राफिकल इंडिकेशन असू देत किंवा आमचं इंडस्ट्रीयल डिझाईन असू देत, या बाबतीत उद्योजकांना जे काही मार्गदर्शन हवं आहे ते ह्या IPFCsमध्ये मिळतं. आणि Ministry of MSME, Government of इंडियाचा हाच एक उद्देश आहे की हे IPFCs जास्तीत जास्त उद्योजकांपर्यंत पोचाव्यात आणि त्यांना या बाबतीतलं मार्गदर्शन त्यांच्याकडून व्हावं. आम्ही as a policy maker IPFCजना पूर्ण सपोर्ट करत आहोत. माझी अशी सर्व नवीन उद्योजकांना किंवा प्रथम पिढीच्या उद्योजकांना विनंती आहे की त्यांनी ह्या IPFCचा भरपूर प्रमाणात फायदा घ्यावा.
नमस्ते, माझं नाव मैत्रेयी कांबळे. मी दलित Indian Chamber of Commerce and Industries, DICCI याच्या यूथ व्हर्टिकल डिक्की नेक्स्ट जेनचं रेप्रेझेंटेशन करते आज. मला खूप आनंद होतो आहे, AIC पिनॅकलने आज ही नॅशनल IP यात्रा ऑर्गनाईज केली मिनिस्ट्री ऑफ MSME सोबत. डिक्की नेक्स्ट जेन हे कायमच स्टार्टअप्स आणि सेकंड जनरेशन आंत्रप्रिनर्स किंवा नेक्स्ट जेन आयडियाजवर काम करत आलं आहे. याच्यामध्ये आम्ही बऱ्याच नेटवर्क्सचे पूल्स तयार करतो, जसं मेंटर्स आहेत, इन्व्हेस्टर्स आहेत, इन्क्युबेशन सेंटर्स आहेत आणि यामार्फत वेगवेगळ्या पॉलिसीज, वेगवेगळे इनिशिएटिव्स हे स्प्रेड करत असतो. यातच IP हा अत्यंत एक महत्त्वाचा भाग आहे. कुठल्याही स्टार्टअपसाठी त्याची आयडिया किंवा त्याची जी टेक्नॉलॉजी आहे त्याचं पेटंट असणं किंवा त्याच्यावर त्याचा स्वतःचा अधिकार असणं हा खूप अतिशय महत्त्वाचा भाग असतो आणि त्यासाठी AIC पिनॅकलसोबत आम्ही भरपूर काम केलेलं आहे आणि अनेक अशा स्टार्टअप्सचे IPs तिथे आम्ही रजिस्टर केले आणि आता हे स्टार्टअप्स वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत. दलित इंडियन चेंबर्सच्या मार्फत आम्ही अनेक पॉलिसीज तयार करतो, अनेक पॉलिसीचं इम्प्लिमेंटेशन करतो. तर याच्यामध्ये पर्टिक्युलरली आसिम ही एक पॉलिसी आहे भारत सरकारच्या सोशल जस्टिस डिपार्टमेंटची, ज्याच्यामध्ये Ambedkar Social Innovation and Incubation Mission नावाची ही पॉलिसी आहे. जे टेक आंत्रप्रिनर्स आहेत किंवा टेक्नॉलॉजी आयडिया ज्यांच्याकडे आहे त्यांना आयडिया टू कमर्शियलायझेशन या पार्टसाठी बिझनेसच्या ही सीड म्हणजे बीज भांडवल म्हणून पॉलिसी उपलब्ध आहे. याच्या व्यतिरिक्त वेगवेगळ्या व्हेंचर कॅपिटल फंड्सबरोबरही डिकी काम करत असतं. भारत सरकारचा Venture Capital Fund for Scheduled Caste असेल किंवा महाराष्ट्र सरकारचा Bharat Ratna Doctor Babasaheb Ambedkar Venture Capital Fund असेल, या दोन्हीमध्ये डिक्कीचं योगदान आहे आणि मला खूप आनंद होतो याच्यातनं अनेक युनिकॉर्न्सही लवकरात लवकर आपल्याला बघायला मिळतील.
आणि MSME आणि IP हा फार महत्त्वाचा टायअप आज इथे होतो आहे. एखाद्या मायक्रो स्मॉल आंत्रप्रेनरला जर त्या पुढे झेप घ्यायची असेल तर त्याला ह्या टेक्नॉलॉजी ट्रान्सफर्स किंवा डिजिटल ट्रान्सफॉर्मेशनची अत्यंत गरज असते आणि यासारख्या कार्यक्रमांमधनंच हे सत्यात येईल अशी मी अपेक्षा करते. Thank you.
नमस्कार. AIC Pinnacle entrepreneurship forum आणि Ministry of MSME, New Delhi यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या नॅशनल IP यात्रा इव्हेंटमध्ये आम्ही आज आहोत. 2 दिवसाचा हा नॅशनल IP यात्रा इव्हेंट MSME म्हणजे छोट्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांकरता इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी म्हणजे बौद्धिक संपदा याच्याविषयी जागृती क्रिएट करण्याकरता, अवेअरनेस करण्याकरता हा 2 दिवसाचा इव्हेंट केलेला आहे. हॉटेल लेमन ट्री इथे केलेला हा इव्हेंट, याच्यात तीन महत्त्वाचे मुद्दे डिस्कस करणार आहोत आणि पॅनल डिस्कशन आणि लेक्चर्स या माध्यमातून हे होणार आहे. पहिला मुद्दा आहे इंटरनॅशनल IP म्हणजे इंटरनॅशनल पेटंट्स. आंतरराष्ट्रीय स्तरावरती दुसऱ्या कंट्रीजमध्ये, दुसऱ्या देशांमध्ये पेटंट, ट्रेडमार्क, कॉपीराईट, डिझाईन याच्याबद्दलची माहिती आपण याच्यात देणार आहोत आणि इंडस्ट्रीचे 150 पार्टिसिपंट इथे आहेत या गोष्टीकरता. दुसरा मुद्दा या इंटरनॅशनल IPच्या नंतरचा मुद्दा आहे तो आहे टेक्नॉलॉजी ट्रान्सफरचा. म्हणजे फॉरेन कंपनीज जेव्हा भारतात येतात आणि तिकडची टेक्नॉलॉजी आणतात किंवा इथल्या टेक्नॉलॉजीचा आपण तिकडे वापर करतो, तेव्हा टेक्नॉलॉजी ट्रान्सफर होते. तेव्हा टेक्नॉलॉजी ट्रान्सफर कशी करावी, त्याचे फायदे काय आहेत, त्याच्याबद्दल आपलं एक सेशन आणि वर्कशॉप इथे होणार आहे जे टेक्नॉलॉजी ट्रान्सफर होती आहे. आणि तिसरा आहे IP commercialisation, म्हणजे ज्या उद्योगांनी पेटंट घेतलेले आहेत त्याला कमर्शलाइज कसं करता येईल, त्याच्यातनं आपल्याला पैसे कसे उत्पन्न जनरेट करता येईल, याबद्दलचं एक तिसरं सेशन आहे. या तीन महत्त्वाच्या मुद्द्यांवरती 2 दिवसाची चर्चा होणार आहे.